ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
जमिनीच्या वादातून भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केल्याची घटना घडली. या प्रकरणी गणपत गायकवाड यांच्यासह तिघांना अटक केली. या गुन्ह्याचा तपास ठाणे क्राईम ब्रांचकडून सुरू आहे. या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी ठाणे क्राईम ब्रांच विविध पथक तयार करण्यात आलाय. ज्या जागेवरून हा वाद झाला त्या जागेवर आज उल्हासनगर क्राईम ब्रांचचं पथक पोहोचलं. या जागेचा नेमका काय वाद होता, हा वाद कुठून झाला, दोन तारखेला जो व्हिडिओ व्हायरल झाला त्यावेळी नेमकं काय घडलं होतं याची चौकशी पोलिसांकडून सुरू आहे. पोलिसांचं पथक या जागेतील परिसरात स्थानिकांकडून चौकशी करत आहे. शुभम साळुंके, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.